सांस्कृतिक कार्यक्रम का असणाऱ्या कार्यक्रमामध्ये का आपले जिल्हाधिकारी डान्स करतात गार डोंगराची हवा कलेक्टर साहेब इथं माझा शेतकरी रात्रंदिवस डोळ्यात मला नुकसा करतोय त्याचं घर वाहून गेले त्याचे जनावर वाहून गेले त्याचे शेत वाहून गेले कलेक्टर साहेब तुम्ही जिल्ह्याचे कलेक्टर होता तुम्ही जिल्ह्याचे न्याय व दंडाधिकारी आहेत साहेब सहा दिवस झाले एक माणूस आत्महत्या ते पुरात वाहून गेलाय त्याला भेटायला तुम्हाला वेळ भेटली नाही दिवसानं व्यक्ती आज सापडते आणि तुम्ही गार डोंगराच्या हवा तुम्ही नृत्य करत आहात तर तुम्हाला या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही साहेब तुम्हाला सरकारने त्वरित त्वरित निलंबित केलं पाहिजे मी घोषणा करतोय निवेदन देतोय सरकारला जर तुम्हाला एक तारखे पण एक ऑक्टोबर पर्यंत जर नाही तुम्हाला निलंबित केलं तर दोन ऑक्टोबरला मी महात्मा गांधीला गा जा विचार स्वर्गात जाणारे याच कलेक्टर मी उडी आहे आम्ही उडी मारणार आहोत आणि महात्मा गांधीला विचारणार आहे महात्मा गांधीजी तुम्ही इंग्रज का घाल देशातले कारण इंग्रजापेक्षा सुद्धा बेजबाबदार हे कलेक्टर आहेत हे जर एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जर डान्स करीत असतील उपजिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी जर डान्स करीत असतील तर ह्याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही त्याच्यामुळं आज माझा शेतकरी आत्महत्या करतोय माझ्या शेतकऱ्याचं शेत जमीन चाटून गेले तरी शासनाच्या निधीच्या कुठल्याही प्रकारचा न्याय देत नाही साहेब आणि तुम्ही डास करायला खोकल्या हे चुकीचं आहे तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही तुमची पात्रता नाही तुम्ही बेजवाबदार जिल्हाधिकारी आहेत तुम्हाला या शासनानं तुम्हाला निलंबित केलं पाहिजे माझा एकनाथ शिंदे आपलं एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि बावन फुळेला सवाल आहे एक एक तहसीलदार निरप जर गाणं म्हणत असेल तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करता तस ह्या जिल्हाधिकाऱ्यांना नृत्य काम केलेलं आहे तुम्ही यांच्यावर कारवाई करणार का मला एक तारखेपर्यंत उत्तर अपेक्षित आहे मीडियाच्या माध्यमातून त्यांना हे करतोय जर तुम्ही एक तारखेपर्यंत जर यांच्यावर नाही कारवाई केली तर दोन तारखेला आम्ही सगळेजण हे कलेक्टरांक आत्मदान करणार आणि ह्याला जिम्मेदार हे सरकार राहणार आहे ह्या सरकारवर कारवाई कर ज्या सरकारने ह्या कलेक्टरवर कारवाई करायची आहे या अडिशनल मॅडमवर कारवाई करायची आहे दोन जो दोन तारखेला जर नाही झालं तर इथनं उड्या आणून मी महात्मा गांधीला जा विचारणार आहे की ह्या ह्यांना कशाला पाहिजे तुम्ही हे केलंय जय जवान जय किसान जय जवान जय किसान शेतकऱ्याला मदत मिळालीच पाहिजे शेतकऱ्याच्या अधिकारी जवाबदार कलेक्टर वर हे पाहिजे कलेक्टर वर कारवाई झालीच पाहिजे या कलेक्टर वर जर नाही कारवाई झाली तर दोन ऑक्टोबरला आम्ही आत्मदान करणार जय जवान जय किसान जय जवान जय किसान पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत पाहिजे मतग्रस्त शेतकऱ्यांना मदत पाहिजे जबाबदार कलेक्टर वर कारवाई पाहिजे आमच्या मागण्या मान्य करा आमच्या मागण्या मान्य करा जबाबदार कलेक्टर ला त्वरित कारवाई करून ह्याच्यावर कारवाई करून ह्याला निलंबित केलं पाहिजे नाहीतर संघटना जरा विचारल्याशिवाय सोडणार नाही या कलेक्टरच्या पदवीला सुद्धा किंमत नाही राहिली जर हे कलेक्टर जर नाच काम करत असत गार डोंगराची हवा त्या जर गाण्यावर डान्स करीत असतील तर हे त्या पात्रतेच नाही ते योग्यतेचे नाही त्या जबाबदारीचे नाहीत म्हणून त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं हे आमची मागणी आहे

અમારે આવડર કરતા તોય ગાડી આવી ગઈ મને ગાડી આવી ગઈ હટ આ વાત મારી બસાઈલા વાતમાં હટ જાય જલ જાય ગયો એક જતો હટ સકરવાળો કરતોય હટ કરે કામ હટ હટ બધા આત્મજતો હટ હટ આત્મજતો હટ મારા ભાઈ વિશે તાકતો હટ હટ બોલ મારા વિના તો બોલ એક જ

শেকো <laughs> <laughs> <laughs>

आंदोलन करताना पण तिथं आला इथं खुर्चीच आंदोलन करत नाही लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन असलं ते कुठं बी करायचा अधिकार आहे आणि आम्ही थोडं बाहेर गेल्यावर हे सांगतोय की आंदोलन करताना मारलं पाहिजे चार पाच पत्रकार पुढे कर अहो अवय आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे आमच्या शेतकऱ्याचा तळमळीचा प्रश्न आहे एक रुपया निधी आणि शेतकऱ्याला भेटला नाही त्याचा घरं उद्धवत झाली ती त्याची घरं वाहून गेली ती शेत वाहून गेली ज्या त्याच्या जनावरांवर वाहत होता चालत होता ते जनावर सुद्धा जी वाहून गेले ती शेतकऱ्याची माझ्या आणि ह्या शासन आम्हाला मारायची भाषा करतय ह्या गद्दार शासनाला आता जाबी झाले सोडणार नाही हे पाटील म्हणून पोलीस आहे आरडी सी मॅडमला तो बंदोबस्त लायने ह्या माणसाला पुढे केलंय आणि लाठी चार्ज करायचा यांचा नियम हे होता उद्देश होता आम्हाला मारायचा यांचा उद्देश होता त्यांना आम्ही एस पी आता जाऊन या पाटलाची तक्रार करतोय जोपर्यंत पर्यंत निलंबित करणार नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही आता